CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सप्तशृंगी महिला अर्बनच्या वतीने करण्यात येणाऱ्या पत्रकारांच्या सन्मानासाठी उपस्थित राहावे, अध्यक्ष ॲडव्होकेट माधुरी पवार म्हणाल्या. दिनांक 6 जानेवारी रोजी पत्रकार दिनाचे औचित्य साधून पत्रकारांचा सन्मान व्हावा यासाठी सप्तशृंगी महिला अर्बन यांच्या वतीने गेल्या 13 वर्षापासून पत्रकारांचा सन्मान सत्कार करण्यात येत असते. यावर्षी सुद्धा वेदिका लॉन मेहकर येथे दिनांक 5 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता हा सत्कार सन्मान सोहळा पार पडणार असून यासाठी मेहकर लोणार तालुक्यातील समस्त पत्रकार बांधवांनी उपस्थित राहण्याचं आवाहन सप्तशृंगी महिला अर्बनचे अध्यक्ष ॲडव्होकेट माधुरी पवार यांनी केले आहे. CT India News साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.
मी ॲडव्होकेट माधुरी देवानंद पवार, अध्यक्ष, सप्तशृंगी महिला अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी मर्यादित मेहकर, मुख्यालय जानेफळ. समाजातील प्रश्न पोटतिडकीने मांडणाऱ्या धडाडीच्या पत्रकार बांधवांचा गेल्या 12 वर्षापासून सप्तशृंगी महिला अर्बन परिवाराच्या वतीनं आपण सन्मान सोहळा आयोजित करत असतो. हे आमचं 13वं वर्ष. या वर्षी सुद्धा पत्रकार दिनाच्या निमित्तानं मेहकर आणि लोणार तालुक्यातील पत्रकार बांधवांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन वेदिका लॉन या ठिकाणी केलं आहे. 6 जानेवारी हा पत्रकार दिन, पण 5 जानेवारी रविवार असल्या कारणानं पत्रकार दिनाच्या पूर्वसंध्येला अर्थात 5 जानेवारी 2025ला पत्रकार दिनाच्या निमित्तानं पत्रकार बांधवांचा सत्कार आम्ही आयोजित केला आहे. हा कार्यक्रम सकाळी 11 वाजता सुरू होणार आहे. तरी मेहकर आणि लोणार परिसरातील सर्व पत्रकार बांधवांना मी आग्रहाचं निमंत्रण देते की आपण या सन्मान सोहळ्यासाठी येऊन सप्तशृंगी महिला अर्बन परिवाराला आपल्या सन्मानाची संधी द्यावी ही पुन्हा एकदा विनंती करते. थांबते. धन्यवाद.